Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
8 मार्चला प्रदर्शित होणाऱ्या कन्नी चित्रपटाची सगळेच प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत आहेत. अशातच आता या चित्रपटातील पहिले गाणे सोशल मीडियावर झळकले आहे. हे एक जबरदस्त रॅप सॉन्ग असून नवरोबा असे या गाण्याचे बोल आहेत. आता यामध्ये हृता दुर्गुळे तिच्या जोडीदाराची आतुरतेने वाट पाहत असल्याचे दिसत आहे. पुन्हा पुन्हा ऐकावं अशा या गाण्याला ज्योती भांडे आणि सीजर यांनी गायले असून चैतन्य कुलकर्णी यांचे कमाल बोल या गाण्यामध्ये लाभले आहेत, तर ॲग्नेल रोमन यांनी जबरदस्त संगीत दिले आहे. गाण्यामध्ये ऋतासोबत शुभंकर तावडे, वल्लरी विराज आणि ऋषी मनोहरही दिसत आहेत. या गाण्यामध्ये मित्रांमध्ये असतानाही ऋताची नजर तिच्या आयुष्यात येणाऱ्या नवरोबाच्या शोधात दिसत आहे. फार आतुरतेने ती तिच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या नवऱ्याची वाट पाहत असून संपर्कात येणाऱ्या प्रत्येक मुलीला ती नवरोबा शोधते. ऋताचा हा नवरोबा शोध संपणार का, याचं उत्तर प्रेक्षकांना 8 मार्चला मिळणार. मल्हार पिक्चर्स कंपनी प्रस्तुत नॉटी पेंग्विन्स एंटरटेनमेंट आणि बियॉन्ड इमॅजिनेशन फिल्म्स प्रोडक्शन निर्मित क्रोम फिल्म्स लिमिटेडच्या सहकार्याने प्रदर्शित होणाऱ्या या चित्रपटाचे लेखन आणि दिग्दर्शन समीर जोशी यांचे असून अमित भरगड, गगम मेश्राम, वैभव भोर, सनी राजानी किन्नीचे निर्माते. या गाण्याबद्दल दिग्दर्शक समीर जोशी म्हणतात, हा मैत्री, प्रेम, स्वप्न याभोवती फिरणारा चित्रपट आहे, त्यामुळे त्यातील गाणीही तितकीच एनर्जेटिक असावी असे मला वाटत होते आणि नवरोबाच्या निमित्ताने माझी ही इच्छा पूर्ण झाली. या गाण्याची संपूर्ण टीम अफलातून आहे. चैतन्याचे बोल आणि एग्नेल रोमनचे उत्स्फूर्त संगीत या गाण्यामध्ये प्रचंड ऊर्जा आणत आहेत. त्यामध्ये ज्योती भांडे आणि सीझर यांची गायकी सगळेच मस्त जमून आले आहेत. रेकॉर्डिंग करताना आम्ही हे गाणे भरपूर एन्जॉय केले. मला खात्री आहे संगीत प्रेमींच्या ओठांवर हे गाणे रेंगाळेल.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.